क्या किया क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया. अरे काय केलं? जे करायचं नव्हतं ते करून बसला, परंतु जे करायचं होतं ते क- केलंच नाही. काय करावं? श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरण अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्मनिवेदनम. काय करावं? श्रवण करावं, पण काय? भगवंताची कीर्ती, भगवंताचं भजन श्रवण करावं, अर्चना करावी, वंदना करावी, पण कोणाची? ज्या भगवंताने हा नरदेह दिला जाणं. देवे दिला देह भजन गोमटा. भगवंताने हा नरदेह भजन करण्यासाठी दिलाय, म्हणून भगवंताचं भजन करा. तर तुकोबाराय म्हणतात, जो कोणी आपल्या हिताला जागा आहे ना, जो आपल्या हिताला जागा आहे त्याचा हरिक मला नाही तर भगवंताला होतो. का होतो? तर जो कोणी आपल्या हिताला जागा आहे त्याच्या पोटी जी कन्या जन्माला येणार आहे, जो पुत्र जन्माला येणार आहे, तो सात्विकच असणार आहे. तो सात्विक आहेत. खरं तर या अभंगामध्ये तुकोबरायांनी प्रथम प्राधान्य दिलंय ते कन्येला, मुलीला प्राधान्य दिलं. का मुलगी कशी असावी? कशी असावी मुलगी? माझ्या मुक्ताबाईसारखी असावी, माझ्या मीराबाईसारखी असावी, माझ्या शबरीमातेसारखी असावी. अरे शबरीमातेने काय केलं? शबरीमाता तरुण वयात आल्या. शबरीमाता तरुण वयात आल्या. शबरीमाताचा विवाह तय करण्यात आला. शबरीमातेचा विवाह होता. शबरीमातेचे घरचे माणसं येणार होती लग्नासाठी, वऱ्हाड येणार होतं आणि त्या वऱ्हाडाच्या स्वागतासाठी, त्या वऱ्हाडाच्या भोजनासाठी, त्यांच्या व्यवस्थेसाठी वडिलांनी केलेली होती तयारी, ती म्हणजे भोजनाची. भोजनाची तयारी काय केलेली होती? तर मुख्य जनावरांच्या दावणी बांधलेल्या होत्या. का? तर उद्या त्यांची बली देणे.